शांते, आण ना, झालं का मटण? आ तुला कधी सकाळी आणून दिलंय मटण, झालं का ना? अजून भूक लागली. आण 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 लवकर. मटण म्हणल्यानंतर मला लय भूक लागते, तोंडाला पाणी सुटतं. ल- जरा लवकरच भूक लागते मला. मग आण आण, घेऊन ये लवकर, भूक लागली मरणाची.
अं, होय अहो, तुम्ही सकाळी आणलं होतं मटण, पण काय झालं मला तर तुमच्या आधी लय भूक लागली होती आणि मग तुम्ही एक किलोच आणलं होतं ना, मी म्हणलं होतं ना तुम्हाला एक दीड किलो आणा म्हणून, आणि एक किलो तर तुम्हाला तर माहिती आहे मलाच लागतं म्हणून सरी. मग भूक लागली होती, मग विचारच नाही केला आणि मी अं, सगळं खाऊन घेतलं अहो मटण. मग अं, मिठाचं केलं होतं अर्धा किलो, आधी मिठाचे खाल्लं आणि मग नंतर तिखटाचं होतं आणि ते पण खाऊन घेतलं. अं, रसा आहे फक्त, अं, रसा आणि दोन अं, हे आहे, दोन पीस आहेत, आणू का तेवढं?
काय काय सांगते? म्हणजे एक किलो आणलेलं तू सगळंच खाऊन घेतलं? हा, अगं शांती, जरा कमी खा, कमी खा जरा, बघ शरीराकड. हा, आडवी उभी तेवढीच या. आ, जरा थोडंसं व्यायाम करत जा थोडंसं, जरा तुझ्यासाठी चांगलं आहे. आणि एक किलो कुशाल मटण तू खाल्लं? हा.
हो तेच ना म्हणते बाबा, तुम्ही म्हणलं नाही मला सकाळी म्हणलं शांते आणि जरा व्यायाम हे करत जा, मग मी व्यायाम केला. मग व्यायाम केल्यानंतर कसलं काय व्यायाम, मला लय भूक लागली. मग मग मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, अं, बंटीच्या बाबांना तसं कुठं त्यातलं आतलं पीस लय आवडतं ते, म्हणून सर म्हणलं तुम्हाला फक्त थोडासा रस्सा काढून ठेवलाय, ते पण थोडासाच आहे. हं? आलेच घेऊन सर.
इथं नवरा वाळून चाललाय, नवऱ्याला भूक लागली आणि तुला मस्करी सुचती का? हं? मस्करी सुचती? आज जा घेऊन ये पटकन, भूक लागली, पोटात कावळ वरडायला लागलं. काय उगं काहीतरी बोलायचं. हा, सकाळ कोण सकाळपासून कोणी भेटलं नाही बाई तुला मस्करी करायला, माझ्यासोबत करती. जा जा, कावळ वरडायला लागलं, भूक मरणाची भूक लागली, जा घेऊन ये लवकर पटकन.
हम्म आलात का आता बरोबर लाईनीला? हा माहित आहे ना मस्करी करते म्हणून सनी. हा अहो तुम्ही असं एवढं म्हणताय मला, हा आडवी तेवढी उभी तेवढी असं म्हणताय बायकोला, अन काय हो माझं शरीरच असं आहे, तुम्हाला एवढी पसंत नव्हती तर चांगली लुकडी सुकडी करायची होती की मग कशाला आमच्या दारात आला होता मला पसंत करायला? हा अहो तुम्हाला तुम्हाला जेवायला घातल्याशिवाय माझ्या घशाखाली घास घास तरी उतरतो का? हा आणि मी एक किलोभर मग मटण खाणार गेली वे, तुमची वाट बघत बसली आहे, किती दहा वेळा फोन केला तेव्हा तुम्ही आलं तर आता भूक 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 करायला लागलं. बसा आणते मी हॉलमध्ये सगळं सामान आणते. हं? बसा आलेस.
हम्म आता लई दिवसांनी मटणाचा रसा वरपायचा आहे का मस्तपैकी. नवीन वर्ष, आता नवीन वर्ष चोवीस लागणार आणि डिसेंबर एक ते डिसेंबर संपलं दोन हजार तेवीसला बाय बाय. चला आता शांती म्हणते मी पसंत नव्हती तर तुम्ही लुकडी सुकडी करायची होती. आ शांती, आता सुद्धा करू शकतो मी, तुला काय वाटलं? पण जाऊ दे, ही विषय नको आता. मटण मटण खायचं पहिलं मला. आण आण शांती आण, घेतो तो हातानेच घेतो मी, आण.
बाई ह्यांना तर अजिबात दम नाही, भूक लागली म्हणजे का नाही, हाय ह्यांना तर काय खावं आणि किती खावं कळत नाही.
घ्या, बाईनी सगळी भांडी भाजी सांडून टाकली, आता काय खायचं? झालं का? केली कशी केली? हा, त्यासाठी नवऱ्यासोबत मस्करी करायची नसती. भूक लागली होती मला आता. हा, काय खायचं काय मी आता? सगळं सांडून टाकली. शांते, भूक लागली होती मगापासून म्हणतोय भूक लागली, घेऊन ये घेऊन ये, माझ्यासोबत बोलत बसली. हा, काय आता आता काय करायचं? सगळी भाजी पालती केली. हा, खालची घेऊन खायची का आता? हम्म?
अहो पाय कसं काय क- गुतलं काय माहिती. अहो मी चांगली कडे धरली होती आणि पालथीच झाली माझ्याकडून. अं, बरं ठीक आहे, थांबा तुम्हाला मी काय करते, अं, दुसरी भाजी काहीतरी करते. हा अं, तुम्हाला भूक लागली काय? मी चपाती आहेत भाती केलेला, अं, पण हीच भाजी बाई ही झाली तुम्हाला जी आवडते तीच. अं, दुसरी भाजी करते, थांबा जरा पाच मिनिटं. हा बंटीची बाबा भरते जरा एवढं भरते आणि तुम्हाला दोन मिनिटात काहीतरी भाजी बनवते. अयो अहो बंटीची बाबा मारायला काय झालं तुम्हाला? हा अहो असं काय असं करताय? हा का दारू बिरू पिऊन आलात का काय? हा आता सांडली ना माझ्याकडून चुकून. अयो हे का नवरा काय दारू पिऊन आला काय ग? मला मारतोय. हा ही अशी माणसं बघ दारू पिऊन यायचं आ- आणि घरी असं बायकांवर हाणामारी करायचं. आता काय बाबा काय कळतं का नाही तुम्हाला? आईला का मारताय?
रश्मी, बरं झालं तू आली. हे बघ तुझ्या आईने काय काशी केली बघ. भूक लागली पोटात, कावळं ओरडते ते. दहा वेळा मला फोन केला जेवायला या, जेवायला, मी वाट बघती वाट बघती आणि हे बघ इथं काय पराक्रम केलाय बघ. बघ सगळी भाजी सांडवली. हा काय खायचं सांग आता.
मग काय झालं बाबा? हा भाजी सांडवली म्हणजे काय नाही मुद्दाम सांडली असेल का? पडली असेल ना तिच्याकडून? तुमच्याकडून जर पडली असते तर तुम्ही काय केलं असतं? स्वतःला हाणून घेतलं असतं बाबा. हा सांगा ना. ए एवढी कधी सकाळपासून आई आम्ही एवढं सगळं राब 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 राबतोय. हा एवढं आई किती खुश होती की आता मटण हे आणले मस्तपैकी, तुम्ही आल्यानंतर जेवण करायचं करायचं आणि तिच्याकडून भाजी सांडली तर तुम्ही हाणताय कुशाल. हा
जाऊ दे, मी घरात जेवतच नाही, बाहेर जाऊन जेवतो हॉटेलमध्ये.
आई आई उठ. रश्मी हे बघ का कसले ते पिऊन आले वाटते बघ, दारू पिऊन आले ते ना. आता चुकून भाजी सांडली तर कंबरटात माझ्या लातच घातल्या अगं, पटकन खाली पडली मी. गे बायो अगं बायो. आई उठ उठ. ते ना तू एवढं बाबाची वाट बघते का नाही? आपण जेवण केलं असतं तर बरं झालं असतं. हा तुझ्याकडून चुकून सांडले ना बाबा आहे ना खरं हे असंच असंच वागते ते, असं का वागायला लागलं काय माहित. आई चल तू चल तिकडे चल तू आधीवर. हं? चल मी आहे ना, तू काय कर तोंड हे धुवून घे पहिलं, मी आवरते इथलं. हं? चल. बघितलं ना माझ्या बहिणींना आणि भावांनो? हा हे बघा तुम्ही ड्रिंक करा दहा रुपये बघा, पण काय माहितीये का असं घरच्यांना ना त्रास द्यायचं. आता आईने सगळं जेवण आम्ही आहे ना मस्तपैकी बनवलं होतं, पण आईकडून चुकून भाजी सांडली तर बाबा थोडेसे पिऊन आले होते आणि बघितलं ना आईला कसं मारलं. हा अहो तुम्ही दहा रुपये तर दहा रुपये प्यावा म्हणून नियम आहे का? हं? एक ते डिसेंबर तुम्हाला साजरे करायचं आहे ना तर दारू पिऊन सण असा धिंगाणा करण्याऐवजी हा तुम्ही घरी फक्त फॅमिलीला चांगलं बोला, मटण अंडे जे काय खायचं ते खावा ना, पण हे असं कशाला तमाशा करायचा ना? हा बाबांनी बघितलं ना हे चुकून झालंय तरी पण बाबा राग राग बघितलं ना आईला मारून गेले. प्लीज तुम्ही असं काही करू नका, दारू पिऊ नका, दारू आपल्यासाठी चांगली नाही, संसार एखाद्याचा उद्ध्वस्तच करते ती. त्याच्यामुळं प्लीज तुम्ही कुणीही दारू पिऊ नका, आणि तुमच्या शरीरासाठी सुद्धा खूप घातक आहे. ऐक बया. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला नवीन दोन हजार चोवीस नवीन वर्ष खूप छान जावो, आनंदाने जावो, तुमच्या मनासारख्या मनासारख्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या.
रश्मी, ए मला हात दे ग बाई, हात दे, चल मला तिकडे घेऊन चल बाई गे. अरे बाबांनी कंबरमध्येच लात घातली गे बाई, आधीच माझी कंबर दुखते. दिवसभर का काम केलं एवढं सगळं पटापटा पटा म्हणलं आता दोन घात चांगलं सुखाने खावं, तो असं झालं. आयो दे ग हात दे मला, चल घेऊन चल तिकडं. हा आई चल चल, मी इथलं आवरते, चल तिथं बस जरा सोफ्यावर, तिथं बस जाऊन. होय तुला कोण म्हणलं? नाही बाई, मला नाही माहित बाई. अगं मला कशाला कोण म्हणायला लागते, ती सुष्मी म्हणणार माझ्या मैत्रीणच आहे ना. मग तिने सांगितलं की त्या शालिनीला का नाही ते म्हणजे रश्मीची नणंद, तिला त्या बापाने ना सगळ्या गावासमोर हाणत आणलं. आणि एवढं काय चूक केली बाई तिने? हा असं असतं बाई सगळं. शांताबाई ना ते काय होतं माहिती का, रश्मी शांताबाई त्या त्या सासऱ्याला फुगवते सगळं, आणि सगळं ह्यांचं ऐकतो माहिती का ते. अगो बाई, पण कशाला असं हाणत कशाला आणायचे, जे काय बोलायचं ते घरात बोलायचं, हाणून आणि मारून असतं. अगं शांताबाई अशीच आहे, तिला असं वाटतं की माझ्यासारखं कुणीच नाहीये. ते सासरा भोळा बाबडा आणि त्याला काय एकाचं दोन करून सांगतो की शांताबाई रश्मी, त्याच्यामुळे स्वतःच्या पुरीचे सुद्धा आहे ना त्याला अजिबात कदर नाहीये त्या रश्मीच्या सासऱ्याला. सुमन सुमन शांताबाईचा नवरा, थांब थांब आपण बोलू, लय चेहऱ्यावर रागात दिसतोय, काय झालं काय की घरी? थांब बरं एक मिनिट. अ भाऊजी भाऊजी थांबा.
काय काय झालं तुला आता? कशाला आवाज देतीये?
अहो काय नाही भाऊजी, काय झालं काय लयच रागात दिसतंय चाललेलं. हा अहो काय एक ते डिसेंबरचं काय पार्टी बिर्टी केली का नाही? हा अहो आमचं हे दिसलं का हो? माझा नवरा काय दिसना अहो का मटण हे किती चांगलं करून ठेवलंय, वाट बघतोय आम्ही जेवायची, पण काय म्हणलं तुमच्यासोबत आहे का काय म्हणलं, म्हणून म्हणलं विचारा भाऊजींना.
मला नाही माहित कुठे आहे ती, मीच मटण खाल्लं नाही आणि काय त्याच्यामुळं मला नाही माहित कुठे आहे, कुठं तुझा नवरा कुठे गेला आणि काय. तुझा नवरा आहे ना, आणि तुला काय न- लक्ष द्यायत नाही कुठे गेला काय गेला म्हणून मला विचारते. हा तुझ्या नवऱ्याला काय र- राखण ठेवलंय का, मला कामाला ठेवलंय का? कुठं कुठं जातो कुठं नाही मला विचारते. हा असले प्रश्न विचारच नाही मला.
अगो बाय, आता काय कामाला ठेवलं राखण ठेवलं असं काय बोलताय भाऊजी तुम्ही? हा आता तुम्ही इथं दिसलं मला, म्हणलं मला असं वाटलं की आता तुम्ही गेला असेल तुम्ही सगळे मित्र मित्र कुठं पार्ट्या ही करायला म्हणून विचारलं, आणि कामाला ठेवलं ना असं काय बोलायला लागलं बाय? काही माणूस बाय चांगलं बोलण्याचा लायकीचाच नाही. मी सहज विचारलं की आमचं हे दिसलं का म्हणून सनी, असं उलटच उत्तर देतं ते. अगं अगं पार्वती थांब थांब, भाऊजी बहुतेक कसली तर टेन्शन मध्ये, थांब जरा मी बोलते थांब. भाऊजी काय हो काय झालं, तुम्ही लई चिडचिड करताय काय काय झालं? काय शांताबाई काय बोलले काय तुम्हाला? हं? काय चिडचिड करताय?
आ, मग काय तर काय सांगायचं तुम्हाला सुमन वहिनी, आ, भूक लागली होती शांतीला, मी कधी सकाळी मटण आणून दिलं होतं, आता बारा एक वाजले तर मी म्हणलं तिला, म्हणलं आता अं, जेवण करावं आणि अं, बसली माझी मस्करी करत. बरं मस्करी केलं तर म्हणलं आण लवकर, पोटात कावळ वरडायला लागल्यात, भूक भूक लागली पटकन जेवायचं म्हणलं, पुढची काम आहेत रानातली ही. आणि कसलं काय तेव्हा ती मटणाची भाजी जेवढी केली तेवढी सगळी सांडली, आणि काय खायचं मग? काय एवढं मस्तपैकी म्हणलं मटण खावा, पण सगळं अं, बायकोनी सांडून टाकलं आणि कसलं काय.
अगो बाय, होय. अगो बाय, मग भाऊजी त्यामुळे तुम्ही टेन्शन मध्ये होय. अहो आता मग आता शांताबाईने काय मुदाम सांगले असेल का भाऊजी? पडली असेल तिच्याकडून निष्ठून हातात नाही हे. हा घ्यायचं समजून सांग तुम्ही. का तुम्ही काय भांडणं करून आलात काय? हा चला, आमच्यात पण केलं मटणाची भाजी केली. मी हो का तेच वाट बघत होते, म्हणलं हे कुठे गेले काय माहित म्हणलं. अं, मग चला चला, केली आमच्यात पण मटणाची भाजी केली. चला तिथं जेव्हा भरपूर भाकरी ही केलेलं आहे, भात केलाय. हं? चला दोन घास खाऊन जा, कुठं उपाशी कुठं टेन्शन मध्ये फिरता इकडे.
नाही नाही वहिनी, नको नको, जातो मी हॉटेलमध्ये जाऊन सण जेवण करणार मस्तपैकी. मी काय उपाशी बसत असतोय? आपण मला एवढं कळत नाही, एवढं खातं पिते काय कुठं काय कुत्र्यामुळे घालते वय तेव्हा एवढं हातात नाही हिच्या निसटली भाजी सगळी पालती केली, काय सुद्धा ठेवली नाहीये. असं कुठं असतं वय तेव्हा?
अहो भाऊजी, आता शांताबाईने काय एवढी चांगली मेहनतीने भाजी केली म्हणल्यावर तिच्याकडून अहो चुकून सांगले असेल, घ्यायचं समजून सांग भाऊजी तुम्ही. हा असं राग राग करता तुम्ही. सुमन जास्त काय बोलू नको, दारूचा भका भका वास येतोय, जाऊ दे मरू दे, कुठं जायचे ते. अं, होय अं, बरं बरं ठीक आहे भाऊजी, मग जा मग उपाशी नका राहू, जा हॉटेलमध्ये करा मग जेवण. अं, जा जा हा, जा मग. अगं बघितलं का ते भाऊजी आहे ना भाजी सांडल्यामुळं मग आता ती भा- घरात काहीतरी शांताबाईची आणि त्यांची काहीतरी भांडणं झाली ग, त्यामुळे टेन्शन मध्येच वाटतं. आता केलं होतं की अगं मटण ही भाऊजी खाल्लं असतं दोन घास, तू का अशी म्हणली? अगं सुमन मी बरोबर केलं, ती बघा बघा दारूचा वास येत होता, दारू फिरायला येते माहितीये का? आणि तू कशाला उगाच तुझा नवरा नसताना त्याला बोलवते जेवायला, ती माणसाची नजर वाईट आहे माहितीये का, विमलीच्या मागे लागलेला आहे ती, तुला नाही माहित, तुला सांगेल एका दिवशी, तुला सांगितलं तर तुझ्या लक्षातच राहत नाही, त्याच्यामुळे म्हणली मी तुझ्या चांगल्यासाठी. शांतीशी बाबा मला शांतीला फोन लावून देऊ, रश्मी पण आहे तिथं, रश्मीसोबत ही बोलते, आठ दिवस झाला फोनच नाही केला, द्या बरं तेवढा फोन लावून पोरीला.
अगं करेल की ती नंतर, हा ती करतेच की तुला चार चार पाच पाच दिवसाला फोन करते ना. हा करेल ती, मी आता रानात चालू आहे जरा, लाव नंतर ये ना, नंतर करेल ती, थोड्या वेळाने करेलच वाटलंस.
आहे का तुम्ही असंच करता, तुम्हाला तर बोलायला आहे ना, तुम्ही तर कधी आहे ना पुरीला फोन करत नाही, नातीला फोन करत नाही, कधीच आहे ना त्यांना बोलत नाही तुम्ही, कमीत कमी मी फोन लावून द्या मग ते तेवढं तरी करा.
बरं बरं ठीक आहे. आता म्हणलं जेवण हे मटण बिटन मस्त खाल्लंय, यावं जरा थोडंसं रानात फेरफटका मारून, तर तुला फोन लावून. बरं ठीक आहे, थांब देतो फोन लावून.
ऐ ग रश्मी, अगं बाई हे बोल, आता आपण काय उपाशी बसायचं का? तुझा बाप जेवण करायला आहे ना, ते आहे ना हॉटेलमध्ये जेवत असतात, पोटभरती काय उपाशी राहणार नाहीत. कमरटात लात घातली काय कमरटात, दारू पिऊन येतो नको असं बघ, आता माझ्याकडून काय चुकलं का ग? भाजी सांडली आता मी धरलं नाही माझ्याकडून बी, आता चुकलंच म्हणावं लागेल. आई करते मी आपल्यासाठी काहीतरी भाजी करते, हं? तू इथे ना सोप्यावर पडून राहा जरा, हं? इथं पड, तुझी कंबर राहील मग. हं? बाबांना येऊ दे, बघते मी काय येते. हा ते आहे ना बाबांची जरा उतरू दे, त्यांनी नशामध्ये हाणले ना, त्यांना काय केलं ते तर कळलंय का? हं? तू आई इथं पडून राहा जरा, आलीस मी भाजी बनवते आपल्यासाठी. आजीचा फोन, आई आजीचा फोन आहे. अगो बाय केला असेल का आईला, दहा बारा दिवस झाला फोन नाही ना केला म्हणून केला असेल. बोल ना बोल, बघ काय म्हणते बोल.
हा हॅलो, हा आजी बोल ना, कशी आहे कशी आहे तू? जेवण झालं का नाही? आजोबा कसे आहेत? हम्म आम्ही फोन केल्यावर मग नंतर आजी तू कशी, आजोबा तुम्ही कसे, जेवण झालं का नाही हे विचारायचं. हा अगं किती आठ दहा दिवस झालं फोन केला का शांतीने? नाही फोन केला, तू नाही फोन केला. हा एवढं कसलं काम असतं का तुम्हाला पाच दहा मिनिटं बोलायला सुद्धा फोन करायला एवढा वेळ नसतो. हा कुठे गेली शांती? अं, नाही नाही म्हणजे अं, काम काय नसतं. अं, हे काय इथंच आहे, हाय बसलेली. अं, बोल आई सोबत. हा दे. अं, हा आई, हा बोल की का ग, हा बोल की ग. अं, कसे बरे का, झालं का? बाबा आई कुठे गेले? अगं बया शांती, का ग काय झालं? हा आजार बिजार आहे का काय? आवाज असं येतोय आजार असल्यासारखं. हं? आ, आ- अगं काय नाही काय नाही, ती काय झालं थोडं अं, हे अगं पाण्याची बादली घेऊन आली आणि ती पाय घसरला, पाय मुडपलाय ग जरा थोडा. अं, तेच तेच काय नाही. अं, कसे बरे का, झालं का जेवण? हे कुठे गेले बाबा? तू शांती असं कसं पाय घसरला? हा अगं नीट अं, हे करायचं असतं, काम करायचं असतं शांती. काय तू पण का नाही व्यवस्थित काम करायचं, हे करायचं आणि घेतला पाय मोडून सनी नवीन वर्षाचं. आ, हो हो आई, अगं ते काय घसरला ग, पाय घसरला, ते साबण हे ठेवलेला होता, ते पाय घसरला जरा थोडासा. काय नाही ते होत, थोडा मुडपलाय ग, थोडा मुडपलाय ग. आता फोन, तुझा फोन यायच्या आधीच पाच पाच दहा मिनिटं ग. अं, जाऊ दे काय होतंय नीट. कसे तू, बरे का? बाबा हे कुठे गेले? हाय तर बाबा हे इथंच हाय, तर ते काय ते रानात चालू होतं, जेवण हे झालं ना आमचं. अं, मग रानात चालू होतं, म्हणलं शांतीने दहा बारा दिवस झालं फोन नाही केला, रश्मीसोबत बोलायचंय, ते बारशाचं ही कार्यक्रम कधी काय ते विचारावं म्हणलं होतं. आणि तू घेतला आता पाय मोडून सनी. आता झालं का परत अजून बारसा अजून अं, दहा पंधरा दिवस पुढं? हं? जाऊ दे काय करते, औषधी लाव, औषधी लावून गरम पाण्याने शेक जरा. हं? कर नंतर फोन कर मग, ठेव आता ठेव. अं, हाय की बारशाचा कार्यक्रम. अगं काय होईल की नीट पायाचं, एवढं काय नाही, करते तुला निवांत फोन करते मी जरा. हं? ठेवते. हा हा, बरं बरं ठेव ठेव. बघा हाय का, मी तुम्हाला म्हणलं फोन लावा फोन लावा, बरं झालं फोन लावला. पडली आता दहा फोन करायच्या आधी पाच मिनिटं पडली बाथरूममध्ये आणि पाय मुडपला म्हणते. बोला येत नव्हते तिला, मला वाटलं काय आजाबी जरी आहे काय म्हणून. हे अशी बघा शांती, कामच तिला व्यवस्थित करता येत नाही, काय करावं आणि काय नाही. आता एवढं येवाय जावाय पावलं तरी तिला लहानपुरीसारखीच पडती.
पडली असेल मग शांतीची आई, त्यात काय एवढं? हा असं थोडी की लहान लेकरच पडतं तर मोठी माणसं पडणार नाहीत. घसरलं असेल पाय, पडले असेल. हा बरं ठीक आहे, जाऊ दे, ये तुम्ही रानात जाऊ असेल मग.
बरं बरं ठीक आहे, या लवकर मग.